श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. ज्यांच्या ज्यांच्या पुढे हा स्वामी संदेश आला आहे त्यांनी न टाळता या संदेशाला ऐकण्यासाठी सुरुवात केली आहे. तेव्हा स्वामींचे दिव्य आशीर्वाद आणि दिव्य संदेश तुमच्यापर्यंत आले आहेत. त्याचा मान ठेवा आणि तो संपूर्ण ऐकावा अशी स्वामींची इच्छा आहे. देव म्हणतात, जर माझ्या प्रिय बाळा हा संदेश तुझ्यापर्यंत दिला आहे ते तुझ्यासाठी कल्याणकारी आहे. जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर तुझे भाग्य उजळण्यापासून, तुझा भाग्योदय होण्यापासून कुणीही रोखू शकत नाही. कुणातही ती ताकद नाही, कुणाचेही ते सामर्थ्य नाही. बाळा, जेव्हा मी तुमच्यापर्यंत काही पाठवू इच्छितो त्याला रोखण्याचे कुणातही सामर्थ्य नाही. म्हणूनच तू या संदेशापर्यंत पोहोचला आहेस. बाळा, एक ऐक, तू ज्या कार्यासाठी इतके दिवस झाले प्रयत्न करत आहेस ते प्रयत्न सुरू ठेव, कारण आता अगदी काही तासात तुझे ते कार्य संपन्न होताना तू पाहणार आहेस. माझ्या प्रिय बाळा, तू मला स्वामी माऊली रूपात पूज्य मानतोस, माझ्यातच लक्ष्मीचेही रूप पाहतोस. जेव्हा तू त्या आर्थिक प्रगतीसाठी माझ्याकडे विनंती करतोस तेव्हा तुझ्यासाठी मी ते स्वर्गाचे द्वार उघडू इच्छितो. तिथून तुझ्यासाठी अनेक आशीर्वाद येत आहे. स्वामी म्हणतात, तुमचे घर अमर्याद प्रेम आणि प्रचंड आर्थिक आशीर्वादांनी भरण्यासाठी देव तुझ्यापर्यंत आले आहेत. तू ते आशीर्वाद स्वीकारण्यासाठी सज्ज आहेस. माऊली म्हणते, बाळा, तुझे पुढील 10 मिनिटे मला दे आणि तुझ्या आयुष्यात चमत्कार अनुभवण्यासाठी सज्ज हो. तू दिलेली ही 10 मिनिटे अगदी तुझे जीवन परिवर्तित करणारे ठरणार आहेत. बाळा, तू जर या संदेशाकडे आला आहेस तर त्यात मी तुला काही भविष्याचे संकेत देऊ इच्छितो.
तुझ्याकडे ते शुभ कार्य घडणार आहे, त्यासाठी तू सज्ज हो. जेव्हा तुम्ही माझ्याकडे ती सेवा करता, ती प्रार्थना करता आणि प्रार्थनेत माझ्याकडे ते आशीर्वाद मागू इच्छिता, त्या त्या क्षणाला मीही तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करण्यासाठी इथे उपस्थित आहे. तुम्ही जे काही मागत आहात त्याही पलीकडे माझ्याकडे तुम्हाला देण्यासाठी असे काही अमूल्य आहे जे तुमच्यासाठी अत्यंत हितावह आहे, जे तुम्हाला माझ्या आशीर्वादाने प्राप्त होणार आहे. तुम्ही पूर्वी असे कर्म केले आहेत ज्यामुळे तुम्ही त्या परिपूर्णतेला, त्या उच्च जीवनाला मागू इच्छिता. ते सर्व काही एकत्रित करून तुमच्याकडे देव मोठा आशीर्वाद पाठवू इच्छितात. या क्षणाला जे कोणी स्वामींचे प्रिय बाळ हा संदेश प्रेमाने श्रद्धेसहित ऐकतील त्यावर देव स्वामी आई माऊली रूपात नक्कीच कृपा करेल. त्यांना कधीही लक्ष्मीची कमतरता जाणवणार नाही. त्यांच्या घरात ती भरभराट, ते ऐश्वर नांदेल ज्यासाठी ते देवाची प्रार्थना करत आहेत. कोणत्या तरी अशा मार्गाने त्यांच्याकडे अखंड लक्ष्मीचा वास होणार आहे. त्यांनी जे काही प्रयत्न पूर्वी केलेले आहेत त्या मार्गातून त्यांना असे मार्ग दिसतील जे कधीही न संपणारे असतील, ज्यासाठी त्यांनी पहिले खूप काही कार्य करून ठेवले आहे. त्या मार्गांनी तुमच्यासाठी असे दिव्य आशीर्वाद येत आहेत. इथून पुढे तुम्हीच काय, पण तुमचे संपूर्ण कुटुंब आणि तुमची पुढील पिढी देखील आनंदी होणार आहे. कारण जी संपत्ती येत आहे त्यासाठी देव तुम्हाला अखंड लक्ष्मीचा आशीर्वाद देऊ इच्छितात. ते घेण्यासाठी तुम्ही स्वीकार करण्यासाठी सज्ज असावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. पिढ्या दर पिढ्या तुमच्याकडे ते धन वृद्धी होणार आहे, कारण देवांचा मोठा आशीर्वाद तुम्ही या क्षणाला प्राप्त करत आहात. कारण तुमची मनापासून केलेली पूजा, तुमची मनापासून केलेली सेवा देवानी स्वीकार केली आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला कधीही कमतरता भासणार नाही. तुझे जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण होणार आहे.
तू इतका आर्थिकतेने आणि विपुलतेने परिपूर्ण केल्या जाशील की तू त्या धनाच्या बलावर इतरांना सुद्धा सहकार्य करण्याजोगते कार्य करशील, कारण माता लक्ष्मीचा आशीर्वाद आता तुझ्यासोबत जोडल्या जात आहे. तुम्हाला कुठेही कुठलीही कमतरता इथून पुढे राहणार नाही. तुमच्या पिढ्यानपिढ्या हे सर्व काही आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. बाळा, जी काही चांगली कर्म तू करत आहेस ती अविरत आयुष्याच्या शेवटपर्यंत करत राहा आणि ती तुझ्या पुढील पिढीला सुद्धा देत राहा. जेव्हा तुम्ही देवाचे आशीर्वाद प्राप्त करता तेव्हा तुमच्या कुटुंबाचेच काय पण पुढील पिढ्यांचे देखील कल्याणकारी असे आशीर्वाद देव तुम्हाला देत असतात. तेव्हा नेहमीच चांगले कर्म करा, तुम्हाला नक्कीच चांगले परिणाम पाहायला मिळतील. देव म्हणतात, तू फक्त एखाद्याचे मन न दुखावता त्याचे मन सुखावह कर, बघ मग माझा चमत्कार. बाळा, मोठ्यांना तो योग्य सन्मान दे. जेव्हा तुला ते सर्व काही विपुलतेत प्राप्त होईल तेव्हा तुझ्याकडून मी खूपसे असे कर्म करून घेणार आहे जे तुझ्या पुढील पिढीला देखील खूप काही भरभराट देणारे ठरणार आहे. बाळा, तुमचा जर या संदेशावर विश्वास असेल तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट कर. तू जेव्हा नामस्मरण करशील, भक्तीत दंग होशील आणि एकाग्र चित्ताने माझे मनन करशील तेव्हा तू मला स्वतःच्या जवळ प्राप्त करशील. जितके नामस्मरण करशील तितका तू माझ्या जवळ येशील. बाळा, मला प्रिय आहे ते तुझे नाम घेणे, म्हणून नेहमीच नामात राहा. जर तुझ्याने कुणाचे कार्य होत असेल तर नक्कीच त्या क्षणाला त्याची मदत कर, कारण मी सतत तुझ्या सोबत आहे, तुला पाहत आहे. तुझे कार्य नक्कीच होणार आहे, विश्वास ठेव. तुमच्याकडे सुख, समृद्धी आणि आरोग्य प्राप्त होईल. जो कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा संदेश ऐकत आहे त्यांना विनंती आहे की शेवटपर्यंत हा संदेश संपूर्ण ऐका. देव तुमच्यासाठी जे काही कार्य करत आहे ते अखंड आहे, अविरत आहे. देवाचे कार्य या सृष्टीच्या निर्माणापासून सुरू आहे. ते अखंड कार्य सर्वांसाठी कल्याणकारी आहे. तेव्हा देवाच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, तुझ्यापुढे जी काही आव्हाने आहेत ती पार करण्यासाठी मीच तुला सामर्थ्यशाली बनवू इच्छितो. धैर्य ठेव आणि समोर पावले टाकत राहा. तू जेव्हा ते कर्म करशील आणि पुढे जाशील तेव्हा माझे चमत्कार दिव्य रूपात तुला प्राप्त होतील. तुझ्या आयुष्यात तुला कुठेही कमतरता भासणार नाही. तू ज्या काही कार्यांची सुरुवात करशील त्यासाठी तुला माझा आशीर्वाद प्राप्त आहे. देव म्हणतात, तुमचे जीवन परिपूर्ण, समृद्ध आणि ऐश्वर्यशाली होणार आहे. आज जो कोणी माझा प्रिय बाळ हा संदेश शेवटपर्यंत ऐकील त्याच्या आयुष्यात तो चमत्कार घडेल ज्यासाठी तो इतके दिवस झाले प्रयत्न करत आहे. मला माहीत आहे की तुमच्यातील खूप काही असे माझे प्रिय बाळ ते प्रयत्न करत आहे की त्यांना ती विपुलता हवी आहे, सुख संपन्नता प्राप्त करायची आहे. त्यासाठी ते खूप काही प्रयत्न करत आहे. आता इथून पुढे त्यांच्या कार्यात गती येऊन ते त्या समृद्धीला प्राप्त करतील. माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने येत आहे. तुम्ही पावले पुढे टाकत राहा, आपले कर्म करत राहा. मी सर्व काही पाहत आहे. तुझे जीवन परिपूर्ण सुख समृद्धीने परिपूर्ण होईल. सुखी रहा बाळा, तुझे कल्याण होईल. ज्यांनी कुणी स्वामीप्रिय बाळांनी हा संदेश शेवटपर्यंत ऐकला आहे त्यांच्या कार्यातले अडथळे दूर होऊन त्यांना सुखाची, आनंदाची प्राप्ती होईल. धन, वैभव, संपन्नता पूर्ण जीवनपर्यंत त्यांच्या सोबत राहील. देवांचा आशीर्वाद त्यांच्या सोबत राहील. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth.